Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. इंदापूर तालुक्यातील वनगळी येथे राहणाऱ्या छत्तीस वर्षीय महिलेची छेडछाड. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. इंदापूर तालुक्यातील वनगळी येथे एका छत्तीस वर्षीय महिलेस गावातील पुरुषाने मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत विनयभंग केला आहे. सदर विनयभंग करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंदापूर तालुक्यातील वनगळी येथील छत्तीस वर्षीय महिला दिनांक नऊ जुलै रोजी गुरांना वैरण कापत असताना वनगळी येथील आरोपी विनोद पांडुरंग सोमवंशी याने सदर महिलेचा हात पकडून मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत विनयभंग केला आहे. तशा प्रकारची तक्रार सदर महिलेने इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये नोंदविली आहे. तसेच सदर प्रकार घडल्यानंतर सदर महिलेच्या पतीने घडलेल्या प्रकाराबाबत जाब विचारण्यासाठी आरोपी विनोद पांडुरंग सोमवंशी यांच्याकडे गेले असता आरोपी विनोद पांडुरंग सोमवंशी याने सदर महिलेच्या पतीला शिवीगाळ व दमदाटी करत हातपाय तोडीन अशी गंभीर धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.